नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ खूप खास आहे, लहान मुलांसाठी आहे स्पेशल. आणि आज आपण 1 ते 2 वर्षांपर्यंतच्या मुलांसाठी म्हणजे बाळांसाठी आपण घरगुती पद्धतीने सेरेलॅक कसं बनवायचं आपण ते बघणार आहोत. बाहेरचं खाण्यापेक्षा आपण घरगुती पद्धतीने जे बनवलेलं असतं ते खूप पौष्टिक असतं. त्यामुळे आज आपण सेरेलॅक बघणार आहोत की जे खूप पौष्टिक असतं बाळांसाठी, ते आपण आज बनवणार आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे पण नक्की बघा शेवटपर्यंत, कारण ह्या पद्धतीने जर तुम्ही सेरेलॅक बनवलं तर मुलांना अजिबात त्रास होणार नाही. कधी कधी ते पचायला जड होतात ड्रायफ्रूट्स, परंतु या प्रमाणानुसार जर तुम्ही बनवलं तर मुलांना अजिबात त्रास होणार नाही. तर या ठिकाणी आपण बघितलेलं आहे की तुम्हाला दिसत आहे की मी या वाटीने मेजरमेंट करणार आहे. तुम्ही कुठलंही मेजरमेंट कप घेऊ शकता किंवा वाटी तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्या पद्धतीने. तर या वाटीने मी एक वाटी आपले ड्रायफ्रूट्स घेतले आहे. त्यामध्ये काजू आहे, बदाम आहे, 5 ते 6 मी अक्रोड घेतलेले आहे आणि 8 ते 10 मी पिस्ता घेतलेला आहे. एवढे 4 ड्रायफ्रूट्सचा मी इथे उपयोग केला आहे. हे ड्रायफ्रूट जे आहे ते कट करून थोडेसे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर मखाणे घेतलेले आहे. मखाणेसुद्धा मी ह्या वाटीने 3 वाटी घेतलेले आहे आणि मखाणेसुद्धा मी भाजून घेतलेले आहेत मस्त. आणि मखाण्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं, त्यामुळे हे टाकावंच असं मला वाटतं. आणि तसेच मी इथे पोहे घेतलेले आहे. तुम्ही कुठलेही जाड किंवा पातळ पोहे इथे वापरू शकता. इथे जाड पोहे माझ्याकडे होते तर मी जाड पोहे घेतलेले आहे, ते देखील मी 1 वाटी घेतले आहे आणि भाजून घेतले आहे. त्याच पद्धतीने ओट्स, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओट्स आहे आणि मी ते 3 वाटी घेतलेले आहे. 3 वाटी ओट्सला मी 1 वाटी पोहे टाकलेले आहेत. ओट्सही मी छान भाजून घेतलेले आहेत. चला तर मग बघूया आपण आता कसं करायचं आहे. सर्व भाजल्यानंतर आपण सगळ्यात पहिले इथे जे ओट्स आहे आपण ते मिक्सरमधून बारीक करून घेऊया. हे ओट्स मस्त बारीक झालेले आहेत, ते आपण एका भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. ओट्स छान बारीक झालेले आहेत. आता आपण इथे जे भाजलेले मखाणे आहे ते आपण इथे मिक्सरच्या भांड्यातून दळून घेऊयात. त्याची मस्त छान पावडर करायची आहे. आता हे जे मखाणे आपण मिक्सरमधून बारीक केलेले आहे तर ती पावडर आपण ओट्समध्ये, जी ओट्स पावडर आपण दळलेली आहे त्यामध्ये आपण टाकणार आहोत. मखाण्यानंतर आता आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले आहे तर आपण ते देखील बारीक करून घेणार आहोत.
ड्रायफ्रूट्स बारीक केल्यानंतर ते पूर्णपणे बारीक पावडर होत नाही, त्यामध्ये आपल्याला थोडेसे काजू किंवा बदाम जे असतात ते थोडेसे जाड जाड आपल्याला दिसतात आणि बदाम जे असतात त्याला नॅचरली ऑइल असतं, त्यामुळे ते थोडंसं असं तेलकट होतं. त्यामुळे ती पावडर व्यवस्थित होण्यासाठी त्यामध्ये आपण आता पोहे टाकणार आहोत. जे भाजलेले पोहे आहे ते आपण त्यात टाकणार आहोत आणि पुन्हा एकदा आपण ते बारीक करून घेणार आहोत. असं केल्याने ते ड्रायफ्रूट्स देखील पूर्णपणे बारीक पावडर त्याची होते. हे तुम्ही बघू शकता आता की इथे अजिबात तुम्हाला कुठेही जाड दिसणार नाही, मस्त छान अशी पावडर झालेली आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षाही अजून बारीक हवी असेल तर तुम्ही अजूनही करू शकता. आता ही पावडर देखील आपण एका भांड्यामध्ये ओतून घेणार आहोत. आता हे सर्व जे आपण बारीक केलेलं आहे मिश्रण हे मस्तपैकी आपल्याला एकजीव करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे छान. खूप छान अशी पावडर तयार झालेली आहे. 6 महिन्याच्या वरती जे बाळ असतात ना, की 9 महिन्यापर्यंत म्हणजे दात येईपर्यंत बाळाला, तर शक्यतो मला असं वाटतं की 1 वर्षापर्यंत तुम्ही एकदम फाईन पावडर करा त्याची आणि त्यानंतर थोडंसं तुम्ही जाडसर जर ठेवलं तरीही चालेल. आता इथे मी थोडंसं काहीतरी जाडसर घेतलेलं आहे, कारण माझं बाळ 1 वर्षाचं आहे, त्यामुळे मी थोडंसं असं जाडसर ठेवलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यापेक्षाही बारीक पावडर करू शकता. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. मिक्स झाल्यानंतर ही पावडर जी आहे ती आपल्याला एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचं आहे. मी या ठिकाणी काचेचा बाऊल जो आहे माझ्याकडे कंटेनर आहे काचेचं, तर त्यामध्ये मी टाकून ठेवणार आहे, जेणेकरून त्याला खराब होणार नाही. आता हे मी काढून घेत आहे. सगळं मिश्रण हे त्या बाऊलमध्ये काढल्यानंतर किंवा कंटेनरमध्ये काढल्यानंतर याला टाईट असं झाकण लावून ठेवायचं आहे. भरपूर असं मस्तपैकी हे छान मिश्रण तयार झालेलं आहे. आणि हे सेरेलॅक तुम्ही बाळाला पाण्यामध्ये उकळून देऊ शकता किंवा तुम्हाला दुधात द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. मी तर पाण्यातच देते. आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि 5-10 मिनटं शिजवायचं आणि त्यानंतर बाळाला खाऊ घालायचं. खूप छान असं पौष्टिक असा त्यांचा नाष्टा तयार झालेला आहे. आणि असं तुम्ही करून ठेवावा असं मला वाटतं. 15-20 दिवस सहज पुरतो तो बाळासाठी आणि जास्तही नाही बनवून ठेवायचं, 15-20 दिवसापुरता बनवून ठेवायचं बाळाला आणि रोज नाश्त्याला तुम्ही हे देऊ शकता. घरगुती पद्धतीचं हे सेरेलॅक तयार आहे. या पद्धतीने जर तुम्ही प्रमाण घेतलं तर ते आरामात 15-20 दिवस तुम्हाला हे पुरणार आहे नाश्त्यासाठी. तर या ठिकाणी आपलं हे घरगुती सेरेलॅक तयार झालं आहे. तुमच्या बाळाला नक्की द्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.